त्या रात्री दोन वाजून सतरा मिनिटांनी फोन वाजला. पाहिलं तर काय, स्क्रीनवर माझंच नाव झळकत होतं. रात्रीचे अडीच वाजले होते. पाऊस खिडकीवर जोरात आपटत होता. घरात पूर्ण शांतता पसरलेली होती. आणि अचानक फोन वाजला. मी अर्धवट झोपेतच फोन उचलला, पण स्क्रीनवर जे नाव दिसलं ते पाहून माझं रक्तच गोठलं. Caller I D Amol, म्हणजे मीच. मी घाबरलो आणि खडकन माझी झोपच उडाली. मी विचारात पडलो, हे कसं शक्य आहे? कारण मी तर इथे होतो, फोन माझ्याच हातात होता. काही क्षण विचार करून मी कॉल उचलला. पलीकडून एक दमलेला, घाबरलेला आवाज आला, फोन ठेवू नकोस, फक्त ऐक. तुझ्याकडे फक्त तीस मिनिटं आहेत. माझा आवाजच माझ्याशी बोलत होता. मी थरथरत विचारलं, तू तू कोण आहेस? तो आवाज म्हणाला, मी तूच आहेस. उद्या सकाळी मरणार असलेला तू. माझं डोकं गरगरायला लागलं, अंगावर काटे आले, चेहऱ्यावर घाम चमकू लागला आणि घसा कोरडा पडला. तो पुढे म्हणाला, आज रात्री तीन वाजता तू घराबाहेर पडशील आणि त्याच चुकीमुळे तुझा मृत्यू होईल. मी जोरात ओरडलो, नाही, खोटं आहे हे, कोणीतरी माझी चेष्टा करतंय. तो शांतपणे हसला आणि म्हणाला, तुला हे सगळं खोटं वाटतंय ना? मग खिडकीतून बाहेर बघ जरा. मी थरथरत दबक्या पावलांनी खिडकीकडे गेलो आणि खाली पाहिलं तर काय, माझीच गाडी, इंजिन चालू, लाईट्स ऑन. पण मी तर घरात होतो, मग गाडी कोणी चालू केली असावी, असा प्रश्न स्वतःलाच विचारत होतो. तेवढ्यात फोनवरचा आवाज म्हणाला, आता विश्वास बसला? आता मात्र माझा श्वास अडखळला, अंग भीतीने गारठले. तो पुढे म्हणाला, आज तू ज्याच्यावर रागावून बाहेर जाणार आहेस त्याच रागामुळे सगळं संपणार आहे. माझ्या डोळ्यासमोर लगेचच संध्याकाळचा वाद आठवला. तो अपघात, ती चूक. मी घाबरून म्हणालो, मग वाचायचं कसं? तो आवाज गंभीर झाला, आज जर तू घराबाहेर गेला नाहीस जर तू स्वतःला थांबवलंस तर कदाचित मी, म्हणजे तू, जिवंत राहशील. एवढं बोलून फोन अचानक कट झाला. मी भेदरलेल्या अवस्थेत घड्याळाकडे पाहिलं. दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं झालेली होती. फक्त बारा मिनिटं उरली होती. मनात हजारो विचार, पण मी ठरवलं, आज मी कुठेच जाणार नाही. मी दाराला कडी लावली, फोन बंद केला, खिडकीपासून दूर झालो. तीन वाजले, काहीच झालं नाही. पाच मिनिटं, दहा मिनिटं. मी सुटकेचा श्वास घेतला आणि तेवढ्यात फोन पुन्हा वाजला. यावेळी Caller I Dवर नाव होतं अननोन. मी कॉल उचलला. आवाज आला, "शाबास, आज तू वाचलास." हे ऐकून मी सुटकेने श्वास घेतला आणि गालातल्या गालात हसलो. पण पुढच्या क्षणी तो आवाज म्हणाला, पण लक्षात ठेव, प्रत्येक चूक दुसरी संधी देत नाही. फोन कट झाला आणि स्क्रीनवर एक मेसेज आला, उद्या दोन वाजून सतरा मिनिटांनी फोन वाजेलच. कधीकधी आपली सगळ्यात मोठी शत्रू आपणच असतो.